हॅलो, कसे आहात? मस्त आहात ना सगळे? आज आहे आषाढी एकादशी. चला तर मग आज आपल्या उपवासाचा मेनू बनवूया. इथे पहिल्यांदा मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले, त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे व 2-3 हिरव्या मिरच्या टाकून दिलेल्या आहे बघा. आता आपल्याला इथे एक वाटण तयार करायचं आहे आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून मी जिरं टाकलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. बघा, आता आपल्याला हे शेंगदाण्याचं वाटण असं तयार करायचं आहे. आता मी हे मिक्सरमधून पाणी न घालता छान असं ग्राइंड करून घेणार आहे. बघा, आता छान मस्त असं ग्राइंड झालेलं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला भाजणीच्या थालीपीठ करायचे आहेत आपल्याला, त्याच्यासाठी आपल्याला हे वाटण लागणार आहे. तर आता इथे मी भाजणीसाठी इथे आपल्याला 2 कप मी भाजणी घेणार आहे. या भाजणीचा मी व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. आता इथे 2 कप मी भाजणी घेणार आहे. बघा, भाजणी घेतलेली आहे इथे मी 2 कप. आता एकदम छान असा खमंग वास येत आहे. बघा, आता याच्यामध्ये मी अर्धा कप दही घालून घेणार आहे. याने दह्याने एकदम छान मस्त अशी थोडी आंबट चव येते. आणि आता आपण जे हे हिरवं वाटण केलेलं आहे शेंगदाण्याचं, मिरच्या वगैरे घालून, ते आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी 2 बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. ते बटाट्याचा किस आता आपल्याला यामध्ये करून टाकायचा आहे. बघा, तर हे दोन्हीचे दोन्ही बटाटे मी यामध्ये किसून घालणार आहे. थालीपीठ करण्यासाठी आपल्याला हे बटाटे टाकले तर चव पण छान येते आणि आपलं बाइंडिंग व्यवस्थित होतं. बघा, आता हे दोन्हीचे दोन्ही बटाटे मी इथून किसून घालून घेतलेले आहे. बघा, असं छान असं किसून झालेलं आहे. आता हे छान आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, जर आपल्याला थोडंसं पाण्याची जर गरज लागली तरच पाणी वापरायचं आहे, अन्यथा पाण्याची गरज लागणार नाही. बघा, इथे छान असा मस्त गोळा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला झाकून ठेवायचं आहे 5-10 मिनिटं. तोपर्यंत आपण आता इथे बटाट्याची उपवासाची भाजी तयार करणार आहोत. तिथे त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं टाकून घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या मस्त छान अशा झाल्या म्हणजे थोडे डाग पडले की आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे शेंगदाण्याचं ते इथे 2 टेबलस्पून टाकून घ्यायचं आहे. याने बटाट्याच्या भाजीला एकदम छान अशी चव येते. छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे. बघा, थोडासा कलर चेंज होईपर्यंत एकदम मस्त असा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधला थोडा जो कच्चेपणा असेल तो निघून जाईल. व थोडी कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे.
बघा आता हे छान परतून झाले आहे. आता यामध्ये मी 4 बटाटे बॉईल केलेले होते, त्याचे असे छोटे छोटे काप करून आता ते आपल्याला सगळे या मिश्रणामध्ये टाकून मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. बघा एकदम छान असं परतवून घ्यायचं आहे. बटाट्याचे तुकडे जर मोठे वाटत असतील तर आपल्याला ते छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. बघा आता एक छान वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही लिंबू देखील पिळू शकता. बघा आता एक बटाट्याची भाजी तयार झाली आहे. कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपल्याला इथे तोंडी लावायला छान आपल्या पोपटी कलरच्या ज्या भावनगरी मिरच्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत त्या तोंडी लावायला मस्त अशा मसालेदार अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. इथे मी ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे, छान पुसून घ्यायच्या आहे. आता यामध्ये या मिरच्यांना मध्ये चीर मारून घ्यायची आहे. बघा असा कट मारून घ्यायचा आहे आणि मोठ्या मिरच्या आहेत त्याच्यामुळे मी याचे 2 तुकडे करत आहे. तुमचे छोटे छोटे असेल तर एक तुकडा राहिला तरी चालेल. बघा अशा सगळ्या मिरच्यांना मी मध्ये कट मारून घेत आहे व त्याचे 2 तुकडे करून घेत आहे. आता ह्या मिरच्यांमध्ये काही बिया असतात बघा, तर त्या बिया आपल्याला अशा ह्या काढून घ्यायच्या आहे. ह्या मिरच्या तिखट नसतात पण तरी ह्या बिया काढून घेतल्यानंतर आपण जो मसाला यामध्ये भरणार आहे तो व्यवस्थित भरला जावा याच्यासाठी मी ह्या सगळ्या बिया काढून घेत आहे. बघा आता सगळ्या मिरच्यांच्या बिया मी काढून घेतलेल्या आहे. आता ह्या मिरच्यांना मध्ये एकदम फिक्के असल्यामुळे त्यांना काही चव नसते एवढी, त्याच्यामुळे यांना आता आपल्याला आधी सगळ्यांना मीठ लावून घ्यायचं आहे व 5 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. आता हे आपण जे मगाशी वाटण तयार केलेलं होतं त्यामध्ये अगदी थोडंसं हलकंसं तिखट घालायचं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं आहे. बघा एकदम छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यातही तुम्ही लिंबू पिळू शकता पण मी लिंबू नंतर पिळणार आहे. बघा आता हे सगळं काही जी चटणी आहे आपली झालेली ही मिरच्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायची आहे. याच्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे म्हणजे थोडंसं बाइंडिंग चांगलं होईल. आता हे सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहे. बघा अशा प्रकारे मी या मिरच्या भरून घेत आहे. बघा या सगळ्या मिरच्या आता भरून झालेल्या आहेत. आता आपल्याला एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. बघा हे तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण जे तयार करून ठेवलेल्या मिरच्या आहे हे आपल्याला यामध्ये फ्राय करायचे आहे. फ्राय म्हणजे अगदी शेलो फ्रायच करायचे आहे. बघा एकदम छान अशा बघा एका साईडनी थोडंसं झाकून घ्यायचं आहे, वाफ काढली म्हणजे त्या पटकनच फ्राय होऊन जातील. बघा आता आपल्या ह्या एका साईडनी फ्राय झालेला आहे. आता आपल्याला ह्या सगळ्या पलटी करून घ्यायच्या आहे. बघा या झालेल्या किती छान एकदम मस्त सुगंध सुटलेला आहे. एकदम मस्त अशा तोंडी लावायला खूपच छान आहे, एकदा नक्की करून बघा. आता ह्या सगळ्या झालेल्या आहे. आता यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे, त्याच्यामुळे एकदमच टेस्ट एकदम छान येते, तोंडाला एकदम चवच येते एकदम छान. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ह्या मिरच्या करून बघा.
बघा, ह्या उपवासाच्या झालेल्या आहे. आता याच्यावर थोडीशी एक वाफ काढून घेते आणि आता ह्या मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता इथे मी आपल्या थालीपीठासोबत खाण्यासाठी एक चटणी बनवणार आहे. इथं मी ओलं नारळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं नारळाचे तुकडे टाकून घ्यायचे आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे व चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. व एक छान असं पाणी टाकून एकदम मस्त अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा, आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेत आहे पूर्ण. बघा, तुम्ही अशी पण सर्व करू शकता किंवा तुम्ही आता याला एक तडका देखील मारू शकता. मी इथे जिऱ्याचा तडका मारून घेत आहे आणि आपल्याला ह्या चटणीमध्ये आता टाकून घ्यायचं आहे. इथे आपली चटणी देखील तयार झालेली आहे. बघा, अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. बघा, आता आपण इथे थालीपीठ करायला घेऊया. त्याआधी मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर इथं बघा, आपलं मस्तपैकी असं भाजणीचं पीठ देखील आपलं छान असं मुरलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपल्या जो पोलपाट आहे त्याला मस्त ओलं कापड असं लावून घ्यायचं आहे, त्यावर थोडंसं परत पाणी लावून घ्यायचं आहे व हे एक एक गोळा याच्यावर मस्तपैकी असा थापून घ्यायचा आहे. बघा, बघा असं छान एक व्यवस्थित असा थापून घ्यायचा आहे. एकदम असा जास्त जाड पण नाही व जास्त पातळ पण नाही, असा मीडियम एकदम छान असा मस्त थापून घ्यायचा आहे. व मध्ये आपल्याला थोडंसं छिद्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं थालीपीठ आतपर्यंत एकदम छान असं शिजलं जाईल. चला तर मग आता इथे तवा घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे व अशा प्रकारे आपल्याला हे थालीपीठ आता तव्यावर टाकून घ्यायचं आहे व त्यानंतर आपल्याला याच्यावर तेल देखील टाकून घ्यायचं आहे. बघा, आता एक साइड पलटवून घ्यायचं आहे. बघा, असं छान मस्तपैकी आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने असं छान एकदम खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा, एकदम असं छान झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे दुसरं देखील आपल्याला थालीपीठ करून घ्यायचं आहे. बघा, मस्तपैकी तेलाने मागून पुढून असं छान अगदी भाजून घ्यायचं आहे. मस्त खमंग वास येतो एकदम. भाजणीच इतकी छान झालेली आहे, त्याच्यामुळे त्याचे थालीपीठ पण देखील एकदम छान आणि एकदम चविष्ट झालेले आहे. नक्की एकदा करून बघा तुम्ही. बघा, आता हे दुसरं देखील थालीपीठ आपलं झालेलं आहे. अशा प्रकारे मी सगळे थालीपीठ करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे आपली ही उपवासाची थाळी तयार होणार आहे.
बघा, असं साबुदाण्याची खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्याच्यापेक्षा असे काही वेगळं थोडंसं करून खाल्लं की पोट पण भरतं आणि एकदम छान अशी टेस्ट पण येते. बघा, इतर वेळेसही तुम्ही हे भाजणीचे थालीपीठ करू शकतात. बघा, आपली थाळी तयार झालेली आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचा लाडू, त्याच्यानंतर राजगिऱ्याची चिक्की, आता ओल्या नारळाचं ही चटणी, बटाट्याची भाजी, आपल्या ह्या मिरच्या आणि 2 थालीपीठं. एकदम मस्त असा बेत तयार झालेला आहे, एकदम पोटभरीचा. नक्की करून बघा. चला तर धन्यवाद.